काँग्रेसचे प्रभावक्षेत्र असलेल्या अमरावती जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीने लोकशाही गौरव महासभेच्या माध्यमातून केलेल्या शक्तीप्रदर्शनामुळे आगामी काळातील राजकीय द्वंद्वाचे संकेत मिळाले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी भाजपापेक्षा काँग्रेसवर केलेल्या टीकेचा मारा स्वबळावर लढण्याची दर्शवलेली तयारी, दलित मतदारांसोबतच मुस्लिम मतदारांवर आकृष्ट करण्याचा प्रयत्न यातून वंचितने काँग्रेससमोरील अडचणी वाढवल्या आहेत. येथील सायन्स कोर मैदानावर पार पडलेल्या जंगी जाहीर सभेतून प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना थेट इशाराच दिला. वंचितला इंडिया किंवा महाविकास आघाडीत सहभागी करून घेण्याविषयी अद्याप ठोस निर्णय होऊ न शकल्याने प्रकाश आंबेडकरांची अस्वस्थता जाहीर सभेत व्यक्त झाली. वंचित बहुजन आघाडी कधीही सत्तेत नव्हती, त्यामुळे ईडी सीबीआयची आम्हाला भीती नाही. वंचित बहुजन आघाडीशी युती केली तरच राजकारणात टिकून राहाल, अन्यथा तुरुंगात जाण्याची वेळ येईल, असा इशारा प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिला. त्यांचे दबावतंत्र कितपत यशस्वी होते, वंचितला महाविकास आघाडीत स्थान मिळेल का, या प्रश्नांची उत्तरे येत्या काळात मिळतील. पण वंचितने अमरावती जिल्ह्यातून निवडणुकीचे रणशिंग फुंकल्याचे चित्र दिसले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.